भारतीय सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेल्या एका पतीनं चारित्र्याच्या संशयावरून आपल्या पत्नीची चाकूनं वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शुक्रवारी दुपारी सचिन राजपूत आपल्या मोटरसायकलवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाला आणि म्हणाला, मी कोल्हापूरहून आलो आहे. मी माझ्या पत्नीवर चाकूनं वार केले आहेत आणि तिला घरात बंद करून आलो आहे. सचिनच्या या कबुली जबाबानं पोलिसांनाही धक्का बसला. या माहितीनंतर सोलापूर पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून घटनेची सत्यता पडताळण्यास सुरुवात केली. सचिनने दिलेल्या माहितीनुसार कोल्हापूर पोलिसांनी ज्योतिबा डोंगराच्या कासारवाडी भागातील निर्जन स्थळाची तपासणी सुरू केली. अथक शोध मोहिमेनंतर त्यांना शुभांगी नावाच्या महिलेचा मृतदेह आढळून आला आणि ती सचिनची पत्नी असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार सचिन राजपूत आणि शुभांगी हे दोघे ज्योतिबा डोंगरावर गप्पा मारत बसले होते. त्यावेळी चारित्र्याच्या संशयावरून त्यांच्यात वाद झाला असण्याची शक्यता आहे. सचिननं अचानक शुभांगी बेसावध असताना तिच्यावर चाकूनं हल्ला केला. त्याने शुभांगीच्या चेहरा, गळा आणि पोटावर अनेक वार करून तिला ठार केले. त्यानंतर तो तिथून सोलापूरला आला.